18व्या लोकसभेतील नवनिर्वाचित खासदारांचा शपथविधी पार पडल्यानंतर लोकसभा अध्यक्षपदाच्या निवडीवरून सत्ताधारी NDA आघाडीविरुद्ध इंडिया असा सामना रंगणार आहे. NDA आघाडीच्या वतीने 17व्या लोकसभेचे अध्यक्षपद भूषवलेल्या ओम बिर्ला यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आली आहे. तर इंडिया आघाडीच्या वतीने काँग्रेसचे लोकसभेतील ज्येष्ठ खासदार K Suresh यांना मैदानात उतरवण्यात आले असून यंदा लोकसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीत चुरस निर्माण झाली आहे. खरं तर साधारणपणे सत्ताधारी पक्षांच्या खासदारांची नेमणूक ही लोकसभा अध्यक्ष म्हणून केली जाते, परंतु इंडिया आघाडीने लोकसभेच्या अध्यक्षपदासाठी उमेदवार दिल्याने संसदीय परंपरेला तडा गेला आहे असं बोललं जात आहे. परंतु लोकसभा अध्यक्षपदाकरता ही पहिल्यांदाच निवडणूक होत नाहीये. लोकसभेच्या मागील 72 वर्षाच्या इतिहासात याआधी दोन वेळा लोकसभा अध्यक्षपदाकरता निवडणूक झाली होती. 1952 साली झालेल्या पहिल्या लोकसभा निवडणुकीनंतरच लोकसभा अध्यक्षपदासाठी पहिल्यांदा निवडणूक पार पडली होती आणि ही निवडणूक दोन मराठी खासदारांमध्ये झाली होती. याच निवडणुकीचा किस्सा आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहतात mahatalks. 1947 साली भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ऑक्टोबर 1951 ते फेब्रुवारी 1952 या कालावधीत देशात पहिल्या सार्वत्रिक निवडणुका पार पडल्या. यानंतर 17 एप्रिल 1952 साली पहिली लोकसभा अस्तित्वात आली. त्यानंतर 13 मे 1952 रोजी लोकसभेची पहिली बैठक पार पडली आणि याच बैठकीत लोकसभेचा अध्यक्ष कोणाला करायचं यावर चर्चा सुरू झाली. काँग्रेसकडनं Ganesh Vasudev Mavalankar यांचं नाव निश्चित झालं. मावळंकर हे तत्कालीन मुंबई प्रांतातील अहमदाबादमधून लोकसभेवर निवडून गेले होते. तर मावळंकर यांच्या विरोधात लोकसभा अध्यक्षपदासाठी निवडणूक लढणारी दुसरी मराठी व्यक्ती होती, ती म्हणजे Shankarrao Shantaram More. शेतकरी कामगार पक्षाचे नेते असणारे मोरे हे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. त्यामुळे पहिल्या लोकसभा अध्यक्षपदासाठीच्या निवडणुकीत दोन मराठी माणसांमध्ये सामना झाला होता. परंतु या लढतीत सत्ताधारी काँग्रेसकडे बहुमत असल्यामुळे Ganesh Vasudev Mavalankar यांना 394 मतं मिळाली, तर शंकरराव मोरे यांना केवळ 55 मतं मिळाली होती. अशा प्रकारे पहिल्या लोकसभेच्या अध्यक्षपदी विराजमान होण्याचा पहिला बहुमान हा एका मराठी व्यक्तीला मिळाला होता. दरम्यान Ganesh Vasudev Mavalankar हे लोकसभा अध्यक्षपदी विराजमान झाल्यानंतर पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी त्यांना भेटीसाठी या असा निरोप पाठवला. परंतु लोकसभा अध्यक्ष मावळंकर यांनी मी लोकसभेच्या अध्यक्षपदी बसलो आहे आणि संसदीय परंपरेत या खुर्चीचा मान मोठा आहे, त्यामुळे मी तुम्हाला भेटायला येणार नाही, याउलट तुम्हीच मला भेटायला या असा निरोप धाडत मावळंकर यांनी आपला मराठी बाणाही दाखवून दिला होता. आणि पंतप्रधान नेहरू यांनी सुद्धा लोकसभा अध्यक्षांचा मान राखून त्यांची भेट घेतली होती. अशा प्रकारे लोकसभेचे पहिले अध्यक्ष राहिलेल्या मावळंकर यांनी आपल्या अध्यक्षपदाच्या कार्यकाळात अनेक संसदीय परंपरा प्रस्थापित करत लोकसभा सभागृहाची कामकाज पद्धती आणि नियम घालून दिले होते आणि त्यामुळेच मावळंकर यांना दादासाहेब ही उपाधी मिळाली होती. तर लोकसभेच्या पहिल्या अध्यक्षपदाच्या निवडीचा महाराष्ट्र कनेक्शन असलेला हा किस्सा तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या mahatalks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा.